अहो ऐकलत का? आज बनवली आहे कचोरी, पण मैद्याची नाही. आणि हो, ही कचोरी फुटणार नाही, तुटणार नाही आणि खाल्ल्यानंतर सगळे तुमचे नावच काढतील, अरे वा काय कचोरी झालेली आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. नेहमीप्रमाणे आपण मैद्याची कचोरी खात असतो, पण मैदा खाल्ला ना की पोट म्हणतं अगं बाई आता बास ना. म्हणून आज बनवते मस्त अशी खुसखुशीत रव्याची कचोरी. आता रव्याची कचोरी बनवत असताना का नाही रवा कुठलाही घेतला ना तरीसुद्धा चालू शकतो. माझ्याकडं हा झिरो साईजचा रवा होता, म्हणजे अगदी बारीकसर रवा होता, तोच घेतला आहे एक कप. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथं मैद्याचा कुठंही वापर करायचा नाही आपल्याला. तर त्यासाठी ना दोन चमचे मी गव्हाचं पीठ घालून घेतलेले, हातावरती एक चमचा ओवा घेतलेला आहे आणि ओवा आपल्याला असा हातावरती चुरून घालायचा आहे, म्हणजे त्याचा जो सुवास आहे ना तो कचोरीमध्ये अगदी सुरेख असा उतरतो. इथं दोन चमचे मी घेतलेले कडकडीत तेलाचं मोहन, कडकडीत तेलाचं मोहन आवर्जून घाला. त्याच्यामुळे काय होतं ना, कचोरी जी आहे ना कमी तेलकट होते, कमी तेल पिणारी होते आणि मस्त अशी खुसखुशीतसुद्धा होते. आता कडकडीत तेलाचं मोहन घातलं ना की यामध्ये लगेचच हात घालायला जाऊ नका, नाहीतर हाताला चटकाच बसेल. तर इथं हाताने आहे ना लगेच हात न घालता मी पहिल्यांदा चमच्याने मिक्स करून घेतलं आणि मगच हात लावला. आता हाताने चांगलं असं कंबाईन केलं की नाही तर बघा जे रवा आहे ना ते थोडासा असा भुसभुशीत होतो. मग यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि या रव्याला आहे ना छान अशी आंघोळ घालून घ्यायची आहे. तर जास्तसुद्धा आंघोळ घालू नका, त्याच्यामुळं काय होईल ना जास्त मऊसर होईल आणि अगदी नेमकंच आंघोळ घाला. आता यामध्ये ना थोडं पाणी घालायचं आहे आणि रवा आहे ना असा मुरट ठेवायचा आहे बघा, म्हणजे काय होईल त्यालासुद्धा आहे ना मस्त अशी थंडी भरल्यासारखी होईल. आता इथं ना एक आपल्याला छोटंसं वाटण करायचं आहे, मसाला करायचा आहे, त्यासाठी खलबत्ता घेतला आहे. यामध्ये दोन चमचे धणे घालायचे, एक चमचं जिरं घालायचं आहे आणि इथं अगदी वीस पंचवीस आहेत ना मी काळी मिरी घेतलेली. आता माझ्याकडे की नाही बडीशेप नव्हतीच मुळात, मग मी काय केली, जो मुखवास असतो घरामध्ये असतोच आपल्या, तर तो घेतलेला आहे, म्हणजे जी रंगीबेरंगी बडीशेप असते ना ती घातलेली आहे. आणि याची ना आपल्याला अगदी बारीकसर अशी पावडर करायची, खलबत्त्यामध्येच करा, सुगंध जो आहे ना खूपच भारी येतो. जर मिक्सरचं छोटं भांडं असेल ना त्यामध्ये सुद्धा करू शकता. इथं हा मसाला तयार झालेला आहे. तर मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये एक कप ताजा मटार घालायचा आहे. आणि खरं सांगते, जोपर्यंत मटारचा सीझन आहे ना तोपर्यंत ही मटारची कचोरी खाऊन बघा, खूपच टेस्टी लागते. आता मटर घातल्यानंतर यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या घालायच्यात, अर्धा इंच आलं घातलेलं आहे, मूठभर कोथिंबीर घातलेली आहे आणि याची ना छान अशी भरड काढून घ्यायची आहे. जर तुमच्याकडं चॉपर असेल ना तर चॉपरमध्ये सुद्धा भरड काढू शकता, पण अगदी पाणी घालून याचं बारीकसर वाटण करत बसू नका. आता भरड काढून झालेली आहे. इथं एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये एक चमचा फक्त आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि जो मसाला आपण केला होता की नाही तो मसाला आहे ना तेलावरती चांगला असा भाजून घ्यायचा आहे, कारण मसाला जो आपण कुटला होता ना तो कच्चाच कुटला होता, म्हणून मसाला तेलावरती चांगला भाजला की यामध्ये दोन चमचे मी घालणार आहे बेसन. बेसन आवर्जून घाला. बेसननी काय होतं ना, जे आपण सारण बनवतोय ना त्याला एक बाइंडिंग चांगलं येतो आणि शिवाय ना कचोरीला कचोरीतल्या आतल्या सारणाला आहे ना सुगंधसुद्धा खूप भारी येतो. जर तुम्हाला बेसन नसेल आवडत किंवा बेसन नसेल घालायचं तर इथं तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घालू शकता. आता आहे ना हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स झाल्यानंतर आहे ना तुम्हाला दिसेल बघा मस्त असं कंबाईन झालं आहे हे सारण. यामध्ये काही पावडर मसाले घालायचे, जसं की एक चमचा हळद घातलेले, इथं साखर घालून घेतलेली आहे एक चमचा, चवीनुसार मीठ घालायचे आणि यामध्ये ना आमचूर पावडर आवर्जून घाला. जर आमचूर पावडर नसेल तर थोडासा लिंबाचा रस किंवा अर्ध्या लिंबाचा रससुद्धा घालू शकता. इथं अगदी छोटासा अर्धा चमचा मी कश्मीरी लाल तिखट घातलेले, म्हणजे तिखट नसतं ते, फक्त रंगासाठी घातलेले. तर बघा रंग काय सुरेख आलेला आहे की नाही आणि इथं आपलं सारण जे आहे ना ते तयार झालेलं आहे. चला चला आता रव्याने कितपत आंघोळ केलेली आहे ना ती सुद्धा चेक करूया. आता बघा याला आंघोळ घातली होती तरीसुद्धा आहे ना हा परत कोरडा खडखडीत झालेला आहे, म्हणजे यांनी याचं पाणी चांगलं असं मुरलेलं आहे. तर परत एकदा आहे ना हाताने चांगलं असं मळून घ्यायचं, हलकंसं हा रवा आहे ना तो सॉफ्ट करून घ्यायचा. आता तुम्हाला जसे याचे गोळे हवे असतील ना तसे तुम्ही याचे गोळे बनवू शकता. आणि हो, व्हिडिओ जो आहे ना तो शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण शेवटी एक मस्त भन्नाट अशी ट्रिक सांगणार आहे मी आणि त्याच्यामुळे ना तुमची जी कचोरी आहे ना ती अगदी हॉटेलसारखी कुरकुरीत होईल. तर इथं ना एकसारखे गोळे करून घेतलेले आहेत. आता गोळा कसा करायचा हा मेन मुद्दा आहे. तर गोळा जो आहे ना पिठाचा म्हणजे रव्याचा गोळा तो लिंबाच्या आकाराचा करायचा आणि सारणाचा गोळा जो आहे ना तो लिंबापेक्षा थोडासा मोठा करायचा. का तो सुद्धा सांगते, कारण बघा कचोरीमध्ये जर सारण कमी भरलं ना तर कचोरी काय म्हणेल अजून थोडंसं सारण पाहिजे होतं, आणि कचोरीमध्ये जर सारण जास्त भरलं ना तर कचोरी जी आहे ना ती म्हणेल की जास्त सारण भरलंच त्याच्यामुळे मी फुटले तेलामध्ये. तर असं काही करू नका. त्यासाठी ना पिठाचा गोळा लिंबाच्या आकाराचा घ्यायचा आणि सारणाचा गोळा लिंबापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा. त्याच्यामुळे की नाही सारण बघा अगदी व्यवस्थित असं आपल्याला बसवता येतं. आणि मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते की नाही तसंच सारण भरा. जास्त आपल्या डोक्याचे आकलीचे घोडे जे आहेत ना ते पळवायला सुरुवात करू नका. आता इथं बघा छान असं आहे ना मिटवून घ्यायचं आणि एका बोटाने दाबून आणि दुसऱ्या हाताने असं वरती प-, पीठ उचलून मग ही कचोरी अशी मिटवून घ्यायची बरं का. आता ही कचोरी आहे ना लाटत बिटत बसायची अजिबात गरज नाही आहे. तर काय करायचं, आपलं जो तळहात असतो की नाही तळहाताने आहे ना, अ, मध्यभागी हलकासा खोलगटसर भाग करायचा आणि कडेला आहे ना जो थोडासा जाडसर ठेवायचा. त्याच्यामुळं कचोरी जी आहे ना ती अगदी अगदी एकसारखी होते आणि तेलामध्ये ना अजिबात फुटत नाही. आता जर समजा तुम्हाला कचोरी पॅक करताना थोडासा, अ, अडचण येत असेल की नाही तर कचोरी मिटत असताना आहे ना थोडंसं पाणी लावून मग ती मिटवून घ्या, कारण, अ, ही कचोरी जी आहे की नाही ती आहे रव्याची. तर मी जी ट्रिक सांगितली ना ह्या ट्रिकने जर तुम्ही बनवली ना तर तुमचीसुद्धा कचोरी अशीच होईल, अजिबात तेलामध्ये फुटणारसुद्धा नाही बघा. आता तेल कितपत गरम असावं, तर तेल जे आहे ना अगदी जास्त गरम नसावं. तेलामध्ये थोडासा एक तुकडा तुम्ही घालून तेलाचं टेम्परेचर चेक करू शकता. पण मी काय केलं की नाही एका साईडला कचोऱ्या करायला घेतलं आणि एका साईडला आहे ना तेल गरम करायला ठेवलं. त्याच्यामुळं तेलाचं जे, अ, तापमान जे आहे ना ते अगदी बरोबर झालं. अगदी कडकडीतसुद्धा बघा तेल गरम नाही आहे आणि कचोरी तेलामध्ये टाकलं ना की लगेच त्याला डिवचायला जायची अजिबात गरज नाही आहे. कचोरीला थोडासा वेळ द्या, म्हणजे ती कचोरी छान अशी फुगून वरती येईल आणि मगच कचोरीला डिवचायला जावा. आता ही कचोरी आहे का नाही, अ, भाजायला किती वेळ लागतो, काही जणांना प्रश्न पडेल की भाजायला किती वेळ लागतो. पण बघा तुम्ही मीडियम हीटवर जर ही कचोरी भाजली का नाही तर तुम्ही हॉटेलमध्ये किंवा बाहेर गाड्यावरती मिळते ना कचोरी, त्याच्यापेक्षा ही कचोरी खूपच जास्त सुरेख होती आणि शिवाय ना दुसऱ्या दिवसापर्यंत आहे ना ही कचोरी अजिबात नरम पडत नाही. ज्यांना तुम्ही आहे ना ही कचोरी खायला द्याल आणि त्यांना ओळखायला जर सांगितली ना ही कचोरी कशाची आहे तर शंभर टक्के सांगते ही कचोरी त्यांना ओळखताच येणार नाही, इतकी टेस्टी आणि इतकी भारी होते. आता ही कचोरी आहे ना एका साईडनं भाजली का नाही की दुसऱ्या साईडनं लगेच, अ, पलटी करायची, छान एक साईड भाजून द्यायची आणि मगच पलटी करत राहायचं. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की नाही तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही आजपर्यंत अशी रव्याची कचोरी ट्राय केली की नाही, बरं केली असेल की नाही तर तुमच्याबाबत सुद्धा कचोरी जर फुटली तर मला नक्की सांगा.
कारण त्याच्यावरचं सोल्युशन जे आहे ना ते मी तुम्हाला सांगेल. आणि तुम्हाला कचोऱ्या कोणत्या कोणत्या आवडतात, कुठल्या कुठल्या टाईपच्या आवडतात ते सुद्धा मला नक्की कळवा. आता बघा तुमच्याबरोबर बोलता बोलता की नाही कचोरीनी जे आहे ना ते चांगला रंग धरलेला आहे. अशीच कचोरी आपल्याला पाहिजे, अगदी डार्क करू नका, मीडियम असेल की नाही डार्क तर कचोरी दिसायला छान दिसते आणि आहे ना खायलासुद्धा मस्त लागते. आता ह्या कचोऱ्या आहेत की नाही जेवढं सारण बघा मी बनवलं होतं की नाही तेवढं सारण अगदी पुरेसं झालेलं आहे. आणि एक तुम्हाला महत्त्वाची टिप सांगते इथं, तर महत्त्वाची टिप म्हणजे असं की कचोरी भरत भरल्यानंतर आहे का नाही कडकडीत तेलामध्ये अजिबात तुम्ही सोडू नका, त्याच्यामुळे ना कचोरी शंभर टक्के फुटली जाते आणि कचोरी जी आहे ना ती वरतून सुद्धा एकसारखी भाजली जाणार नाही. तर ही महत्त्वाची टिप आहे. तुम्ही सुद्धा आहे ना या पद्धतीने कचोरी नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुमची काही प्रतिक्रिया असेल ना ती मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता एक कचोरी आहे का नाही तुम्हाला फोडून दाखवते. तर बघा मस्त अशी वरतून खुसखुशीत झालेली आहे आणि आतून सुद्धा सारण मस्त असं एक सारखं भर भरलेलं आहे आणि सारणाला चव इतकी भारी आलेली आहे का नाही, मस्त असं चटपटीत सारण झालेलं आहे. चला ही कचोरी आहे ना मी खाणार आहे. केचपसोबत सुद्धा खाऊ शकता, नाहीतर मग आपली चिंचगुळाची चटणी नेहमीप्रमाणे तर असतेच. तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.